द्या बघून. कुठे? हो, आणि
ते थोडं दे मला, थोडं दे.
हे अजून आपल्या भांड्याचे पण आहे ते पण.
चला ना बरोबर.
हा ते पण पाणी बाजून घेतो.
बाजूला दाखव.
तिथे बॅटरी दाखव.
आपल्याकडून
पुढे दाखव.
तिथे का?
इथे इथे आतमध्ये.
नाही नाही नको.
अरे मोठे खेकडे आतमध्ये असतात. अरे दूर दूर जाऊन आपण लावतोय रे.
तू का मध्ये थोडा तुळशी का?
तर मित्रांनो आपल्याला इकडे मोठा खेकडा भेटलाय. आपली स्टार्टिंग आहे पहिली,
सोडली खतरनाक आहे ना.
खतरनाक एकदम.
अरे त्या बाजूनी कोण आहे का नाही?
पहिलाच फासा होता आपला, मस्त खेकडा भेटला आपल्याला.
काय छोट आहे, छोटे आहे
दगडाच्या खाली असेल का?
या पासात आपल्याला काय नाही.
त्या साईडला पण आहे, त्या साईडला पण आहे.
मनीष ह्या साईडला, मनीष ह्या साईडला, मनीष आपल्या ह्या साईडला.
त्यासाठीला पण आपण चल, त्यासाठीला बघ, तो बघ तिकडे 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 नाही बघितला,
नाही त्याला नाही.
छोटं आहे. त्या बाजूने बघा.
मनीष ह्या साईडला, मनीष माझ्या साईडला.
नाही घाबरला जायला काय उरत.
इथे पण आहे. हा हा ना, पुढे जाऊ नको, पुढे जाऊ नको. हा
बघू ना
थांब थांब, पुढे जाऊ नको, पुढे जाऊ नको.
मला इथे दाखव ना, हे मला इथे
ए थांब थांब, ए थांब, पुढे पुढे जाऊ नको. आणखी पाणी बाजूला
दगड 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 चल.
भेटतात आहे ना.
बरोबर. हा मामा इथे पकडलं तुम्ही.
इथे.
हा हा, पुढे मी जात नाही, पुढे वाईट जाऊ नका मामा. असं नाही, पुढे मी वाईट.
दे.
अजून एक भेटला मित्रांनो, नॉर्मल साईज, छोटी साईज आहे थोडी.
पाहिजे काय?
घुसणार कोण?
मी घुसतो एक बार.
हा, बॅटरी मार उचलून.
मला इथे दाखव, इथे भेटी कुठे आहे? इथे टॉर्च ठेवली मी.
हा, मी उचलून ठेवतो तुला.
तर आपण इथे एक फासा लावलेला आतमध्ये,
हो, उचलून
कुठे आहे?
तो खेकडा घेऊन गेलाय, उचलून नेलाय.
नेला तिकडे.
तो बघा लाल हिरवी हिरवी
थांब, ते धीरे माझी तेव्हा.
मी जातो का? मी जातो.
काठी दिसते, खेचून
थांब, मी जातो बघून.
दे, मी बॅटरी दाखवतो.
नेलाय खेकड्याने.
बॅटरी हा हा जरा मोठा जातो, भरपूर मोठा आहे.
अरे भेटी लावलेला का एवढा बरोबर?
आतमध्ये घुसायला लागेल थोडा.
मोठा असेल नाही, जरी काय असेल मोठा.
हलूच जा,
आई थोडी क्या मोठा आहे.
पकड,
तो लय मोठा आहे बोलतोय.
हात टाक पटकन,
भेटलाय.
सोडू नको म्हणेस. सोडला काय?
बॅटरी पकडायला लवकर.
हा ते बॅटरी नको थांब.
काय दोन होते, एक आतमध्ये शिरला अजून एक.
अच्छा काय बोलतो?
हा.
छे.
बघू दे.
नाही
इकडे आलं ना स्पीड मध्ये.
हा भेटला आपल्याला, चावलाय मनीषला.
नाही, हा दुसरा आहे. नाही, दुसरा आहे हा.
थैली तुझ्याकडे आहे.
हा दुसरा धर. हा, मी इथे असेल ना, मला वाटतं दोन तीन बघायला लागले जरा. मारे का थोडा राऊंड? हा, मारे का राऊंड थोडा? हा ना.
अजून एक भेटला आपल्याला.
असे मीडियम साईज चांगले लागतात खायला.
दे थैली घे.
चावला.
भेटला
हा बघा, थोडा मोठा आहे, मीडियम साईज आहे, पण त्याला पकडलं आहे.
मस्त. घे त्याला थैलीत घे. हे मनीष थैली घे.
हा काय करतो?
अजून एक भेटलेला आहे मित्रांनो, लय मोठा आहे, मोठी साईज आहे एकदम खतरनाक खतरनाक. असं दाखव, खतरनाक साईज आहे.
हे थांब, बीच में जाम होता है. ठीक आहे,
मामा त्याला हाय, मामा मोठा आहे. मग दगडाखाली गेला.
सगळं कुठे येतो? दुसरं काय
दगडाखाली गेला, दगडाखालीच गेला.
कुठे काय आहे? बिल आहे रे, बिल आहे.
हा दिलाय, उचल दगड.
हं
हा रे
बिलात बेचत गेला. हे बघ, मोठा होता तो.
मोठा होता. अजून एक भेटला, छोटी साईज. खूप अंधेरा पण झालाय.
हा कोण एवढा खतरनाक लावला?
एवढा बाहेर थोडी लावायचा.
तिकडे जागा आहे का तिकडे?
हा हाय
इथे पण आहे मनीष, पुढे एक आहे.
चावला चावला चावला.
भेटला परत, अजून एक भेटला, छोटे साईज, मीडियम, एकदम नॉर्मल साईज. ही पण एकदम नॉर्मल छोटी साईज आहे.
झालं रपन जात होता.
ह्यासाठीला पण हा मनीष, ह्यासाठीला पण आहे.
बाबा इकडे इकडे गेला बघ.
अजून एक पासा
तुम्ही उदळ पाडला असेल तर गेला असेल.
हा मला असं वाटतं पाणी वाला झालं ना, दगड खाली लावायचं नंतर ना.
मला बी वाटते की
ए पकडा पकड रे, त्यात लगेच पकडायचं. भेटला की नाही
भेटला.
मी काय रोज लवड्याला पकडतो काय? ठीक आहे,
हा अजून एक भेटला छोटा.
लगेच टाकायचा हात असा आरामात. मग त्यासाठीला पण लावला, त्यासाठीला पण लावला,
रितेश थैली, रितेश थैली.
सवय नाही ना मला लवड्या पकडायची.
तो बघ त्यासाठीला एक लावला, त्यासाठीला लावलाय, त्यासाठी लावलाय.
तो बघ तिकडे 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 हाय, तिकडे हाय.
हा तो बघ.
चल चल चल, चल ये ना.
हाय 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 हाय.
दोन आहेत ना, एकच आहे. अजून एक भेटला आपल्याला, मोठी साईज. अजून भेटलेले आहेत, दोन भेटलेले आहेत, दोन दोन आहेत एकाला. मामाला पण इथे भेटलेला आहे. चला इकडे बघू मनीष,
पलाला पलाला.
हे बघा दोन दोन आहेत. हे थैली घे पटकन. दोन दोन भेटले एकालाच. अजून एक भेटलाय, अजून एक दुसरा. चावला चावला मनीषला चावला.
इथे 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 लावला, इथे तर बघ तुझ्या.
मीडियम साईज अजून एक भेटलाय. झाली थैली भरत आली मित्रांनो आपली. चला पुढे.
दाखव दाखव, बेटी दाखव बरं कोण आहे.
मोठा भेटला, मस्त एकदम साईज, मोठी साईज. हा एक नंबर साईज आहे. टाकला थैलीत.
ठीक आहे ठीक आहे. तो मोठा असेल. हा मोठा असेल, मोठा असेल.
ए थैली घे ना.
हिलवलेला हिलवलेला हिलवला, मोठा असेल तिकडे.
तर आपला एक फासा हलवलाय, तिकडे लावलाय आपण, ते तिकडे फासा लावलाय आपण, त्या मोठ्या खेकड्याने हलवलाय.
अरे हलवला गेला असेल कुठेतरी मला वाटतं. किती आहे त्या बाजूने बा, पाय बी दिसतात का फटीमध्ये?
कदाचित खाऊन गेलाय तो,
खाऊन गेला. हे बघ पुन्हा साफ करून गेला. बोलला ना तुम्हाला आपण लेट होत आहे करून.
खाऊन गेलाय. मस्त मोठी साईज असेल, त्यांनी खेचलेला. भेटलाय मित्रांनो, हा इथेच होता, फटीत होता, तर भेटलाय मामाला, भेटला आपल्या दिलू मामाला. बघूया काढतो की नाही. अरे जबरदस्त मामा, काय साईज आहे बघा.
होते
दिलू मामाने पकडला आपला, एक नंबर चावतोय, एक नंबर साईज. एक थैली भरत आली आपली.
हे ते खाऊन बिऊन तोंडातच ठेवलाय त्यांनी, मला दिसतं इकडनं.
अंगात घेऊन आले.
छोटी साईज परत एकदा नॉर्मल पकडलाय.
हा
थैली घे. हे मनीषकडे. बघू शकता पूर्ण काळोख आहे. आपण रात्रीचे वाजले 9:30, 10 वाजत असतील कदाचित. पूर्ण काळोख आहे, आपण काळोखात फिरतोय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तुमच्यासाठी आम्ही येतो एवढा वरती व्हिडिओ बनवतो, तर लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रांपर्यंत पण पोचवा. काय मजा असते ती डोंगरातली, काळोखात कसे फिरतात. हा बघ आपल्याला काय भेटलेलं आहे मित्रांनो, बघू
तू बघत पण नाही पाय खाली.
हा मुलेट नाही द्यायला लवडा
शकता,
हा ये आपला काय बोलतो तो, अरे यो रे,
बघू शकता काय आहे हा?
पिका
पाण्यातला साप आहे, पाण्यातला साप आहे.
हा हा यो रे आपला हे काय बोलतो तो,
पकडू काय?
मस्त.
पाण्यातलं काय बोलतो तो,
नको भेंडी कुठे गेला?
तुम्ही बघितलं ना ह्याला?
तुझ्या पायाखालीच होता.
मस्त इथे
बिलकुल नाही
काय
हे
बघू शकता मित्रांनो, आता आपल्याला एवढे खेकडे भेटेल आहे.
परत मटे पटे पण आहेत.
बिलकुल ऐकले काय? अशी बिलकुल पाहिजे ना, अशी ना.
हेच मिळून रे आज ते तुंबू
चावल तरी पण आपण
अरे काय बोलू नका ना तुम्ही.
दिला तर दिली.
काय बा
मोठे आपल्याला खेकडे भेटलेले आहे. हे बघा, एक साथ चार चार बघू शकता तुम्ही.
खतरनाक, एकदम खतरनाक.
बघा पूर्ण आपल्याकडे पूर्ण टोपच भरलेला आहे पूर्ण आपल्याकडे.
ते भोजग्या मामाचं
सगळं होती मधी रातच्या
आता सकाळी परत जायच नाहीये, परत लावली नाही बरा
4 वाजता.
बघा कसे ठसन देतात एक दुसऱ्याला, तुम्ही बघू शकता.
हा ना, मस्त ना काढा.
असे पाहिजे नॉर्मली एकदा.